हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक खास असा झटपट वजन कमी करणारा, परमनंट वेट लॉस करणारा असा इंटरमिटंट फास्टिंगचा डाएट प्लॅन शेअर करणार आहे. हो, आजच्या डाएट प्लॅनमधून तुम्ही 30 दिवसांसाठी तुम्हाला हा डाएट प्लॅन फॉलो करायचा आहे आणि तुमचं 15 किलो वजन घर बसल्या अगदी नॅचरल आणि हेल्दी पद्धतीने कमी होणार आहे. याआधी मी तुमच्यासोबत भरपूर व्हिडिओ शेअर केलेले आहेत, डाएट प्लॅनचे असतील, एक्सरसाइजचे असतील किंवा अशाच वेट लॉस टिप्स रिलेटेड असतील. भरपूर सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. जर तुम्ही अजूनही चेकआउट केले नसतील तर जाऊन नक्की चेक करा. तर आजचा जो डाएट प्लॅन आहे तो आहे इंटरमिटंट फास्टिंगचा. जसं की तुम्हाला माहीतच आहे, इंटरमिटंट फास्टिंगवरती देखील मी बरेच व्हिडिओ शेअर केलेले आहेत, ते देखील लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये. त्याची विंडो जी होती ती 16 बाय 8ची होती, म्हणजे 16 तासासाठी फास्टिंग आणि 8 तासासाठी तुमची इटिंग विंडो होती. आजच्या इंटरमिटंट फास्टिंगची इटिंग विंडो आणि फास्टिंग विंडो थोडीशी वेगळी असणार आहे. आजचा जो इंटरमिटंट फास्टिंगचा डाएट आहे तो आजची फास्टिंग विंडो थोडीशी वेगळी आहे. 18 बाय 6 असा आपला आजचा डाएट प्लॅन असणार आहे, जो तुम्हाला फॉलो करायचा आहे 1 महिन्यासाठी. मग बघा वजन कसं चुटकीसरशी कमी होतंय आणि सोबतच चरबी देखील वितळायला सुरुवात होणार आहे. मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी, डाएट प्लॅन जाणून घेण्याआधी लगेच प्लीज एक लाईक करा. तुम्ही व्हिडिओ तर बघता पण लाईक तर करतच नाही. प्लीज एक लाईक करा आणि त्यासोबतच एक छानशी कमेंट तुम्हाला करायची आहे. कमेंटमध्ये लिहा तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि डाएट प्लॅन संपूर्ण जाणून घ्या आणि तो नोट डाऊन करून घ्या किंवा व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा पाहू शकता. डाएट प्लॅनला सुरुवात करूया. बघूयात इंटरमिटंट फास्टिंगचा डाएट प्लॅन 15 किलो वजन कमी करण्यासाठी. तर सगळ्यात पहिलं म्हणजे मॉर्निंग ड्रिंक आपल्याला घ्यावंच लागतं. कोणत्याही डाएट प्लॅनमध्ये मॉर्निंग ड्रिंक हे तुम्हाला घ्यायचंच आहे. मग ते नॉर्मल गरम पाणी असेल किंवा कोणतंही इतर फॅट कटर ड्रिंक्स असतील. तर आता तुम्हाला एक पहिलं ड्रिंक मी सजेस्ट करणार आहे, जे तुम्हाला दररोज सकाळी उठल्या उठल्या उपाशी पोटी प्यायचं आहे. म्हणजे रात्रभर 1 चमचा बडीशेप आणि लवंग तुम्हाला रात्रभर भिजत ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी गरम करून तुम्हाला प्यायचं आहे. यामुळे तुमच्या शरीरातलं सगळं ब्लॉटिंग, इन्फ्लामेशन सगळं दूर होईल, सोबतच चरबी जळायला सुरुवात होईल, बॉडी डिटॉक्स होईल आणि ही प्रोसेस मॉर्निंगपासूनच सुरू होणार आहे.
यामुळे तुमचं आता ब्लॉटिंग म्हणजे काय, तर आपलं जे पोट फक्त फुगलेलं असतं, फुगलेलं पोट असतं, गॅसेसचा प्रॉब्लेम होत असतो, तर हा सगळा प्रॉब्लेम तुमचा या ड्रिंकने दूर होणार आहे. आता जर एखाद वेळी तुम्हाला हे ड्रिंक नसेल घ्यायचं तर त्याऐवजी तुम्ही नॉर्मल टेम्परेचरचं वॉटर म्हणजे नॉर्मल पाणी जे तुमच्या घरात असतं ते 1 ते 2 ग्लास घेऊ शकता किंवा मग कोमट पाणी थोडंसं करून ते तुम्ही 1 ते 2 ग्लास पिऊ शकता. त्यानंतर जर तुम्ही वर्कआउट, व्यायाम वगैरे काही करत असाल तर ते करायचं आहे. घरगुती व्यायामांचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते देखील जाऊन तुम्ही चेक करा, ते व्यायाम तुम्ही फॉलो करू शकता. किंवा मग नॉर्मल तुम्ही दररोज 3 ते 4 हजार स्टेप्स जरी वॉक केलं तरी देखील बेटर आहे, तुम्हाला एकदम चांगला बेनिफिट मिळेल आणि फास्ट फास्ट वेट लॉस झालेलं, फॅट लॉस देखील होणार आहे, कारण हा डाएट प्लॅनमधून तुमचं इंचेसमध्ये देखील लॉस होणार आहे. 12 इंचपर्यंत तुम्ही एका महिन्यात लॉस करू शकता जर तुम्ही व्यवस्थित डाएट फॉलो केला आणि जर थोडीफार एक्सरसाइज जर केली तर. चला मग आता ब्रेकफास्ट करायचा, एक्सरसाइज वगैरे झाल्यानंतर तुम्हाला नाश्त्यामध्ये काय खायचं आहे ते पाहूया. हे जे मॉर्निंग ड्रिंक होतं ते तुम्हाला सकाळी सकाळी घ्यायचं आहे आणि जसं की तुमची फास्टिंग विंडो चालू असणार आहे, म्हणजे तुम्हाला दुसरं काहीच खायचं नाही आहे 12:30पर्यंत तरी, कारण 12:30ला आपली जी इटिंग विंडो आहे ती सुरू होणार आहे. आता 12:30ला इटिंग विंडो सुरू झाल्यानंतर काय खायचं, तर हलकं असं काहीतरी असेल पचायला या गोष्टी खायच्या. डायरेक्ट 12:30ला इटिंग विंडो चालू झाल्या झाल्या आपल्याला लगेच जेवण वगैरे करायला सुरुवात करायची नाहीये, हलक्या गोष्टी खायच्यात. तर त्याच्यामध्ये तुम्ही फ्रूट्स वगैरे घेऊ शकता, ड्रायफ्रूट्स घेऊ शकता किंवा मग नॉर्मल लो फॅट दही नाही दूध वगैरे असेल तर ते तुम्ही खाऊ शकता, पिऊ शकता. तर अशा पद्धतीचं तुम्ही मॉर्निंगला सुरुवात करायची आहे 12:30 वाजता. फ्रूट्समध्ये तुम्ही कोणतंही नॉर्मल जे लो ग्लायसेमिक इंडेक्स असणारं फ्रूट घेऊ शकता किंवा मग तुम्ही सिंपल अशा 2-4 फ्रूटचा एक बाउल भरून ते फ्रूट तुम्ही सकाळी सकाळी मॉर्निंगमध्ये एन्जॉय करा. किंवा जर ज्यांना फ्रूट घ्यायचं नाहीये ते एक राजगिऱ्याचा लाडू किंवा एक शेंगदाण्याचा लाडू घरामध्ये आणून ठेवा, खूप चांगलं आहे वेट लॉस करण्यासाठी. तुमचं जे गुळापासून बनलेला असतो त्यामुळे तुमची जी स्वीट खाण्याची क्रेविंग असते ती देखील यामुळे दूर होते. आता ज्यांना लाडूसुद्धा घ्यायचा नाहीये तर मग तुम्ही एक खजूर, एक अंड घेऊ शकता किंवा मग तुम्ही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. तर एवढे सगळे ऑप्शन्स आहेत. स्नॅक, लाईट स्नॅक्सपासून तुम्हाला intermittent Fasting म्हणजे फास्ट तोडायची सुरुवात तुम्हाला लाईट स्नॅक्सपासून करायची. नंतर तुम्हाला 2:30 ते 3 वाजता तुम्हाला तुमचं एक मील घ्यायची, म्हणजे तुम्हाला जेवण करायचं आहे, जे प्रॉपर जेवण असणार आहे आपलं, व्यवस्थित संपूर्ण आहार असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता एक भाकरी, एक कोणतीही भाजी जी तुमच्या घरात बनते, भोपळा असेल, भेंडी असेल, एखादी पालेभाजी असेल, कोणतीही भाजी, सोबत एक बाउल भरून डाळ घ्यायची आहे. डाळ नुसतं पाणी पाणी वरची डाळ नाही घ्यायची, डाळसुद्धा त्याच्यामध्ये आली पाहिजे, इतकी ती डाळ व्यवस्थित तुम्हाला बनवायची आहे. नाहीतर मग काही लोकं काय करतात, नुसतं डाळीचं पाणी पाणी घेतात आणि मग डाळ नाही खाल्ली तर तुम्हाला प्रोटीन कुठून मिळणार.
त्यामुळे डाळ, भाकरी, एखादी भाजी आणि मस्तपैकी कोशिंबीर बनवा छान कांदा, टोमॅटो, काकडी वगैरे घालून, दही वगैरे घालून, किंवा मग तुम्ही सॅलड नुसतं काकडी, गाजर वगैरे चिरून तुम्ही ते सॅलड त्याच्यासोबत एन्जॉय करू शकता. तर हा तुमचा एक पहिला संपूर्ण असा आहार असणार आहे दुपारच्या जेवणासाठीचा. आता ज्यांना हे नाही घ्यायचं त्यांनी काय करायचं आहे, दुसरा त्यांच्यासाठी ऑप्शन आहे ब्राऊन राईस आणून ठेवायचा आहे घरामध्ये. ब्राऊन राईस किंवा जो बासमती तांदूळ असतो मार्केटमध्ये मिळतो पुलावसाठीचा, तो आणायचा आहे, तो देखील बेटर आहे. तर मग त्या तांदळाचा तुम्हाला कोणताही पुलाव तुम्ही बनवा किंवा खिचडी बनवा. पुलाव म्हणजे वाटाणा वगैरे घालून आपण मिक्स व्हेज पुलाव ज्याला म्हणतो तसं काहीतरी बनवू शकता, किंवा मग तुम्ही त्या राईसपासून एखादं डाळ वगैरे घालायची, मुगाची डाळ, कांदा, टोमॅटो यासारखी काही चटणी वगैरे मसाले घालून तुम्ही सिंपल अशी खिचडी बनवून ती दुपारच्या जेवणामध्ये ती तुम्ही सॅलडसोबत ती खिचडी देखील एन्जॉय करू शकता. आलटून पालटून दुसरा जर एक ऑप्शन सांगायचं म्हटलं तर जे नॉन व्हेजिटेरियन आहेत, नॉनव्हेज खातात, ते मस्तपैकी अंड्याची भुर्जी बनवू शकतात आणि 2 ब्राऊन ब्रेड किंवा मल्टीग्रेन ब्रेड ते घालून तुम्ही त्याचं सँडविच देखील बनवू शकता किंवा मग भुर्जीसोबत ते 2 ब्रेड तुम्ही एन्जॉय करू शकता. अशा पद्धतीचे 3 ऑप्शन आहेत. चौथा ऑप्शन जर सांगायचं झालं तर बेसनाचा चिला, 2 बेसनाचे चिले, कांदा, टोमॅटो, गाजर वगैरे ज्या भाज्या तुम्हाला त्याच्यात किसून टाकता येतील फायबरसाठी त्या तुम्ही त्याच्यात ॲड करा, पालक वगैरे घाला आणि मस्तपैकी त्याचे 2 चिले बनवा आणि ते तुम्ही कोणत्याही चटणीसोबत किंवा रायत्यासोबत ते देखील तुम्ही खाऊ शकता. तर असे जेवणासाठी दुपारच्या मी 4 ऑप्शन तुमच्यासोबत शेअर केलेत. हे ऑप्शन तुम्ही आलटून पालटून 30 दिवसांसाठी खाऊ शकता. यानंतर तुम्हाला आता हा कॉफी जर घ्यायची सवय असेल तर तुम्ही ब्लॅक कॉफी घेऊ शकता किंवा ब्लॅक टी घेऊ शकता किंवा सिंपल जो चहा असतो तो घेऊ शकता विदाऊट शुगर. थोड्याशा स्वीटनेससाठी तुम्ही त्याच्यामध्ये स्टीविया ॲड करू शकता किंवा कोकोनट शुगर मार्केटमध्ये मिळते, थोड्याशा स्वीटनेससाठी ती देखील टाकू शकता. किंवा मग गुळाचा चहा एखाद्याला आवडत असेल तर तुम्ही गुळाचा चहा बनवून देखील पिऊ शकता, फक्त एक टाइम सकाळचं, ते पण हे तुमचं जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासानंतर तुम्ही घ्यायचे, लगेच नाही. झालं तर मग यानंतर मग तुम्हाला 5 ते 5:30 वाजता तुम्हाला संध्याकाळचं स्नॅक्स खायचे. स्नॅक्समध्ये तुम्ही रोस्टेड चणे खाऊ शकता, छोटी वाटी भरून, म्हणजे 30 ग्रॅम इतके चणे असतील तेवढे खायचे आहेत, बस तेवढंच. बाकीचं तुम्हाला मग ग्रीन टी जर घ्यायची असेल, चहा कॉफीची तलब बऱ्याच जणांना होते, तर संध्याकाळच्या वेळी तुम्ही या चण्यांसोबत ग्रीन टी प्रेफर करा, तुम्हाला फॅट लॉस व्हायला लवकर लवकर सुरुवात होईल.
तर यानंतर मग डायरेक्ट रात्री तुम्हाला जेवण करायचं आहे 6:30 वाजता, ते पण एकदम लाईट डिनर करायचं आहे, जास्त हेवी डिनर करायचा नाही आहे, कारण त्यानंतर आपली फास्टिंग विंडो सुरू होणार आहे आणि ही तुमची जी मील आहे ती दिवसभरातली शेवटची आपली मील असणार आहे. यानंतर आपली फास्टिंग म्हणजे उपवास आपला चालू होतो. दुसऱ्या दिवशी 12 वाजेपर्यंत आपल्याला काहीच खायचं नाही आहे. दुसऱ्या दिवसाच्या 12:30 वाजेपर्यंत तुम्ही पूर्ण उपवास करणार आहात. तुम्हाला फक्त पाणी प्यायला किंवा एखादं वेट लॉस ड्रिंक असेल, ग्रीन टी असेल, या पद्धतीचं लिक्विड फॉर्ममधलं टी जे 0 कॅलरी टी असतात ते तुम्हाला प्यायला फक्त अलाउड आहे. बाकी कोणत्याही पद्धतीचा ज्यूस वगैरे वगैरे काहीही तुम्हाला प्यायचं नाही आहे. ठीक आहे. तर आता मग डिनरमध्ये काय घ्यायचं ते बघूया. डिनरमध्ये तुम्ही एकतर फ्रूटची स्मूदी घेऊ शकता, ज्याच्यामध्ये कोणतंही तुम्ही ॲपल, कलिंगड यासारखे जे लो ग्लायसेमिक इंडेक्स असणारे फ्रूट तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. त्या पद्धतीचं कोणतंही फ्रूट तुम्ही आणा, त्याची स्मूदी बनवा. स्मूदीमध्ये तुम्हाला काय घालायचं आहे, लो फॅट मिल्क घालायचे किंवा मग आल्मंड मिल्क मार्केटमध्ये मिळतं ते घालायचे. ते थोडंसं महाग जातं, त्यापेक्षा लो फॅट मिल्क तुम्ही घरगुती बनवू शकता. घरात कसं बनवायचं तर तुम्हाला साई त्याच्यावरची जी आहे ती गरम करून दूध 2 वेळा साई त्याच्यावरची निघून गेली की ते लो फॅट मिल्क तयार होतं. मग तेच मिल्क तुम्हाला ही स्मूदी करताना यूज करायचे आणि ती स्मूदी एक संपूर्ण मोठा ग्लास भरून तुम्हाला रात्रीचं जेवण म्हणून एकदम हलका आणि पचायला सोपा असा डिनर तुम्हाला घ्यायचा आहे. हो, यानंतर मग सेकंड ऑप्शन तुमच्यासाठी काय आहे तर सेकंड ऑप्शनमध्ये तुम्ही ओट्सची खिचडी घेऊ शकता. ओट्स मार्केटमध्ये मिळतात, त्याच्यामध्ये जे जाडेवाले मोठे मोठेवाले, ते इमेज दाखवते, जे मोठे ग्रेनवाले ओट्स असतात ते आणायचे आणि ते कुकरमध्ये शिजवले तर खूप त्याचा चिखलसारखं एकदम खिचडी एकदम होत नाही, चांगली खिचडी बनते. तर त्याच्यामध्ये मूगडाळ, वेगवेगळे व्हेजिटेबल्स घालून त्याची तुम्ही खिचडी बनवू शकता ओट्सची आणि ती खिचडी तुम्हाला रात्रीच्या डिनरमध्ये घ्यायची आहे. भरपूर असे हेल्दी फायबर्स, प्रोटीन तुम्हाला या दोन्ही डिनरमधून छान मिळणार आहेत आणि पोट देखील भरपूर भरतं. प्रोटीन्स आणि फायबर खाल्ल्यामुळे चांगलं पोट भरणार आहे, तुम्हाला एक्स्ट्राची अजिबात क्रेविंग्स होणार नाहीये. यानंतर जसं की तुम्हाला सांगितलं फास्टिंग विंडो चालू होते, त्यामुळे तुम्हाला सब्र करायचा आहे. सब्र का फल मिठा होता है आपण म्हणतो ना, तर तसंच. यानंतर तुम्हाला फक्त हर्बल टी आणि ग्रीन टी घ्यायला अलाउड आहे. यामुळेच तुम्ही हर्बल टी जर तुम्ही डेली घेतलं ना फास्टिंग विंडोमध्ये तर तुमचं inch लॉस होणार आहे, ॲसिडिटी तुमची दूर होते, फॅट लॉस व्हायला तुम्हाला मदत होते आणि वजन देखील कमी करण्यासाठी चांगली हेल्प होणार आहे. म्हणून फास्टिंग विंडोमध्ये झोपायच्या आधी तुम्ही हर्बल टीमधला कोणताही टी किंवा ग्रीन टी घेऊनच झोपावं.
झोप तुम्हाला 6 ते 7 तासाची कमीत कमी पाहिजे, पण 8 तास झोप जर तुम्हाला मिळत असेल, 7 ते 8 तास, तर ती तुमच्या शरीराला तितकीच गरजेची आहे वजन कमी करण्यासाठी. कारण आपल्याला जर झोप कमी असेल तर आपला स्ट्रेस हार्मोन जो आहे बॉडीमधला कॉर्टिसोल नावाचा, तो ॲक्टिव्ह होतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला एक्स्ट्राची भूक लागू शकते, झोप येणार नाही, मग झोप स्ट्रेस हार्मोनमुळे तुमचं वजन देखील वाढू शकतं. अशा पद्धतीचं ड्रिंक घेतल्यामुळे तुमची स्किन चांगली होते, स्किन चांगली ग्लो करते. या सगळ्यासोबत तुम्हाला 2 ते 3 लिटर पाणी दिवसभरामध्ये प्यायचंच आहे न चुकता. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, व्यायाम हा खूप गरजेचा आहे या सगळ्या इंटरमिटंट फास्टिंगच्या डाएटसोबत. त्यामुळे व्यायामाचे व्हिडिओचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेत, ते फक्त तुम्हाला जाऊन चेक करायचे आणि डेली तुम्हाला 15 ते 20 मिनिट या व्यायामामधले कोणतेही व्यायाम तुम्ही करू शकता, ज्यामुळे तुमच्या शरीराला एक चांगला आकार येईल आणि तुमची फिगर जी आहे ती परफेक्ट होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. तर मंडळी, हा होता डाएट प्लॅन. कसा वाटला तुम्हाला डाएट प्लॅन नक्की मला कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक हक्काने करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एक छानशी कमेंट लगेचच करा की तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे, कसा वाटला व्हिडिओ ते देखील कळवा. आणि चॅलेंज इंटरमिटंट फास्टिंगचा या विंडोचा जर चॅलेंज तुम्ही एक्सेप्ट करत असाल तर लगेच कमेंटमध्ये लिहा चॅलेंज एक्सेप्टेड. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.